प्रेक्षकांनो नमस्कार. एक तर बऱ्याच दिवसांनी मी तुमच्यासमोर व्हिडिओ घेऊन येते परत एकदा, तर इथून पुढे कंटिन्युटी ठेवेन अशी मी खरंच स्वतःकडे मागते. बघूया आजचा एपिसोड काय सांगतोय आपल्याला, काय घडणार आहे लग्नानंतर होईलच प्रेममध्ये. आजच्या एपिसोडमध्ये पिहूने इथे चित्र काढले आणि ते चित्र कसलं आहे बघा, इथे लग्नाचं चित्र काढलंय तिने. एकीकडे पार्थ नंदिनीवर लिहिले, तिनं खोड काढले, लग्नाला नवरदेव उभा राहिलाय आणि असं चित्र तिनं काढलेलं आहे. आणि नंदिनी विचारते, हे तर लग्नातर स्टेजवरचं चित्र आहे, हा पार्थ आणि माझ्या नावावर तू क्रॉस का केलायस? तर पिहू सांगते, कारण तू नव्हतीस ना तेव्हा असं म्हणून. पण मलाही कळत नाहीये. म्हणजे नंदिनी म्हणते की तू हे चित्र का काढलंयस? तर पिहू सांगते की हेच तर चित्र आहे किंवा हेच तर सिक्रेट आहे जे मी ऐकलं होतं ते. आणि आता प्रेक्षकांनो बघा हा, इकडे नंदिनी विचारते म्हणजे नेमकं काय म्हणायचंय तुला, तू काय ऐकलंयस बाळा? तर पिहू घाबरत घाबरत सांगते. पिहू म्हणते, मी वसुमावशीच्या खोलीबाहेर ऐकलं होतं, वसुमावशी बोलत होती की तिने दीपकला सांगून तुला लग्नातून किडनॅप केलं होतं. आणि हे ऐकल्यानंतर नंदिनीची रिॲक्शन बघा कशी शॉक झाली ती एकदम. आणि मग तिला ते सगळं आठवतंय. म्हणजे बघूया पुढे काय घडणार आहे ते. तर तोपर्यंत इकडे ना काव्याचं काहीतरी वेगळंच चाललंय बरं का प्रेक्षकांनो. काव्या आणि अनिशा दोघी जणी निघाल्यात आता अनिशाच्या घरी जायला. काव्या म्हणते, अनिशा आपण परत झालं तर लवकर निघालो, आपण पोहोचू तुझ्या घरी. आणि मेन गोष्ट म्हणजे मुंबईत बाहेर पडताना आपल्याला ट्रॅफिक लागलेलं नाहीये. अनिशा तोंड वाकडं करून म्हणते, ट्रॅफिक नाही लागलं पण एक मात्र माझ्या गोष्ट मनाला लागलीये. तर काव्या विचारते काय? तर काव्याला अनिशा म्हणते, तू पार्थला आपल्यासोबत येऊ द्यायला हवं होतंस. अगं ते काळजीने किती सांगत होते की मी तुम्हा दोघींना सोडायला येतो म्हणून, आणि तू पण ना एक नंबरची हट्टी आहेस काव्या वगैरे. काव्याला बोलायला चालू करते अनिशा आणि म्हणते, अगं ते आले असते तर ह्या प्रवासात तुमची एक आठवण छान तयार झाली असती. आणि मग इकडे काव्या विचारते आठवण? आणि मग एकदम म्हणते, आता 6 महिन्याचे आहेत आपल्याकडे, आमच्याकडे एकत्र, 6 महिन्यासाठी कशाला हव्या आहेत आठवणी असं विचारते एकदम. आणि म्हणते माझी मी एकटीच बरी आहे. तर अनिशा म्हणते तिला सिरियसली एकटी? तर काव्या मान डोलवते आणि मग अनिशा म्हणते, you know what, universe कधीच कुणाला एकटं राहू देत नाही, सगळ्यांसाठी एक तरी व्यक्ती देतच, असं तर अनिशाने सांगितलं बरं का. आज तू पार्थला लांब केलंयस पण त्याला येऊ दिलं नाहीयेस तू, पण हु नोज की युनिव्हर्स तुम्हाला जवळ आणण्यासाठी काहीतरी जुगाड नक्कीच करत असेल. आणि मग इकडे ना काव्या जरा विचारात हरवते आणि ती एकदम म्हणते अनिशाला, काय म्हणालीस तू, जुगाड करत असेल, युनिव्हर्सचा जुगाड? तर अनिशा पण मान डोलावते, पण काव्या म्हणते मला सांग युनिव्हर्स असा काही जुगाड का करत नाही का, त्या जुगाडमध्ये त्या तुझं आणि बोक्याचं तोंड शिवलं जाईल असं म्हणून बोलते एकदम ती. आणि म्हणते तुम्हाला सांगते अनिशा, या जगात अखंड बडबड करण्याची स्पर्धा घेतली तर त्या स्पर्धेत ना तुम्ही दोघं कायम पहिले याल.
तर अनिशा म्हणते, काय मुलगी आहेस तू यार काव्या, तुला आहे ना चांगल्या माणसांची ना किंमतच नाही. तर काव्या म्हणते, हो मला काही किंमत नाहीये, मला कशाची काही किंमत नाहीये बास, असं म्हणून बोलायला चालू करते आणि म्हणते, घरातनं निघताना आईना फोन केला होतास का ते सांग आधी, बाकीची बडबड करू नकोस. तर अनिशा म्हणते की हो केला होता, तुझ्या घरून निघताना आईला मी फोन केला होता, आता आई जरा बरी आहे आणि त्यामुळे मी सुद्धा जरा रिलॅक्स आहे. तर काव्या हसते तिच्याकडे बघून आणि म्हणते, don't worry Anisha, आता बरं वाटतंय ना त्यांना, मग आता काही काळजी करू नकोस तू. आणि मुळात आता आपण दोघी चाललोय ना तुझ्या घरी, तुझ्यापेक्षा जास्त ना मला बघूनच तुझी आई बरी होणार आहे, बघच तू कशा मैत्रिणी आहेत ना या दोघी. पण काव्या इकडे म्हणते, काकूंना बघून मला लगेच निघावं लागेल ग, उशीर व्हायच्या आत मला घरी परत जाऊ दे, बाकी काही नाही, असं दोघींचं म्हणणं चाललंय आणि दोघी जणी छान तिच्या घरी चाललेल्या आहेत. बघूया आता पुढे काय घडणार आहे ते, कारण मध्ये काहीतरी ट्विस्ट येणं गरजेचंच आहे ना. युनिव्हर्स जुगाड करतोय, नेमका काय जुगाड करणार आहे ते कळेल, त्याच्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि एपिसोड शेवटपर्यंत बघत राहा. तर प्रेक्षकांनो, इकडे मानिनी काकू आपला पेपर घेऊन चहा घेऊन आलेला आहे. तोपर्यंत पार्थ येतोय आणि गुड मॉर्निंग आई असं म्हणतोय. तर आई म्हणतात गुड मॉर्निंग, आज काय उशिरा झाली का मॉर्निंग? तर हा गेस्ट रूम मध्ये झोपलो होतो, जरा शांतता होती, छान झोप लागली. आणि मग गेस्ट रूम मध्ये शांतता होती म्हणजे तुझ्या रूम मध्ये काही कटकट असते का असं विचारल्यावर पार्थ मान डोलावतो. आई विचारते लगेच काव्याची, म्हणजे मानिनी काकू विचारते आणि मग ऐकतेस ना काव्या, तोपर्यंत पार्थ तिकडे म्हणतो नाही नाही गंमत करत होतो. चला सकाळ सकाळी आईनी मुलाची खेचलेली आहे, तर काय ग सकाळ सकाळी बंकच करतेस असं म्हणून इकडे पार्थ विचारतो. तर आई सांगतात पहाटेच दोघी गेल्या आहेत अनिशा आणि ती. तर इकडे ना I know I know असं पार्थ म्हणतो, मला माहिती आहे सांगतो तो. मग माहिती आहे तर मग सोडायला का नाही गेलास रे असं ना का आई विचारताय. आणि असला कसला रे जेंटलमन तू. आणि मग पार्थला ती गोष्ट आठवते, कारण तो म्हणत असतो ना मी सोडवायला येतो तुम्हाला. तर काव्या म्हणते कशाला, काय गरज आहे, लगेच संधी दिसली की त्या संधीचं सोनं करायला मोकळे वगैरे बोललेलं असतं ना, ते सगळं आठवतंय. पार्थ म्हणतो लगेच, त्या मला म्हटल्या की पार्थ सोडायला चालला, पण मी म्हटलं की नाही, प्रत्येक वेळेला कशाला पुरुषांनी बायकांना सोडायला का जावं, त्यांच्या स्पेसमध्ये का शिरावं, त्यांना त्यांची स्पेस असावी ना, इंडिपेंडंट स्पेस असल्याचं घ्यावं ना, फील घ्यावं त्यांनी. तर हो ओके ओके असं बाय असं म्हणून त्या निघून गेल्या. तर मग आणि काकू म्हणतात आईशी बोलतोयस ते लक्षात आहे ना तुझ्या, खोटं बोलता सुद्धा येत नाही, खोटं बोलतोयस ते कळतंय सर सरळ, काव्याने सरळ तुला येऊ नको असं सांगितलं असेल ना, हो की नाही, हो की नाही, हो की नाही. तर लगेच पार्थ म्हणतो तुझी किचन पार्टनर नंदिनी कुठे आहे असं लगेच पार्थ विचारतो. आणि विषय बदलण्यात तू एकदम बाबावर गेलायस असं आई म्हणतात. आणि किचन पार्टनर कुठे, चल जा आंघोळ कर जा जा. आणि मग आता पार्थ आंघोळ करायला आवरायला गेलाय आणि मानिनी काकू सुद्धा वरती बघतायत आणि असं चहा पीत बसल्यात बरं का. पण त्यांना सुद्धा प्रश्न तोच पडलाय की नंदिनी एरवी माझ्या आधी खाली येते, पण आज कशी काय आली नाही असा प्रश्न त्यांना पडलेला आहे आणि त्या त्याच विचारात आहेत. काय करणार, कारण नंदिनी आपली वेगळ्या टेन्शनमध्ये आहे प्रेक्षकांनो. ती तशीच तिथेच खुर्चीवरच झोपून गेली आहे. तिला पिहूने सगळं सांगितलं तेव्हापासून तो तोच विचार करते, तिला आठवतंय. नंदिनी म्हणते इकडे मला वसुआत्याने किडनॅप केलं होतं दीपकला सांगून, आणि पिहू पिहू एक एक मिनिट एक मिनिट, तू हे काय बोलतेस तू बाळा, तू चुकीचं ऐकलंयस, तुझा काहीतरी गोंधळ झालाय. तर पिहू म्हणते नाही नंदिनी वहिनी, मी त्यांच्या रूम बाहेर हेच ऐकलं होतं, त्यानंतर ना मला काय करू तेच कळतच नव्हतं आणि मी तुझ्याकडे पण आले होते दुसऱ्या दिवशी सांगायला, पण हिंमतच नाही झाली ग, असं म्हणून ना पिहू रडते. आणि मग ते सगळे घटना आठवतात. पिहू नंदिनीकडे जाते, मानिनी काकूकडे जाते आणि मग त्याच्यानंतर आणि ते न सांगितल्याच्या प्रेशरखाली तुला फिट्स आले असं नंदिनी म्हणते. तर पिहू म्हणते हो नंदिनी वहिनी, मला खूप भीती वाटतेय आणि अॅनिव्हर्सरीच्या दिवशी पण ना वसुमावशीनी ना मला वॉर्निंग दिली होती की जर तू हे सगळं कुणाला सांगितलंस तर मी तुझ्याबरोबर तुझ्या आई-बाबांना आणि तुझ्या ताईला घराबाहेर काढून टाकीन असं सांगितलं. हे ऐकल्यानंतर तर नंदिनीला अजूनच धक्का बसतोय. ती म्हणते काय, तर इकडे ना म्हणूनच मी पार्टीतून अशी एकदम निघून गेले होते, केक पण नव्हता खाल्ला, असं सगळं पिहू सांगते. आणि मग नंदिनीला ते सगळे प्रसंग आठवतात. पिहू अगं हे सगळं तू, तर ना पिहू म्हणते सॉरी नंदिनी वहिनी, तुला टेन्शन आलं ना, अगं तुम्हाला सगळ्यांना टेन्शन येईल म्हणून मला हे सगळं सांगायचं पण नव्हतं, पण मला असं वाटलं की उगाच ते मी सगळं खोलीबाहेर ऐकलं. तुम्ही सगळे आता तुमच्या लग्नात हॅप्पी होताय ना, आता ह्याच्यामुळे परत सगळं खराब होणार, हो ना वहिनी, वहिनी हो ना, असं म्हणत ना पिहू खूपच रडते आणि मिठी मारते नंदिनीला. आणि हा सगळा जो काही घटनाक्रम आहे तो आत्ता नंदिनीला सकाळ झाल्यानंतर आठवतोय. ती आपल्याच विचारात इथे हरवली आहे. तिला आठवतं अजून तू गौरीहार पूजायला बसलीच नाहीस, बस ना, चल चल उशीर होतोय वगैरे, गौरीहार पूजायला बसवलेलं असतं ते सगळं आठवतं. म्हणजे वसू आत्ताच आलेले असतात तेवढ्या तेव्हा. मग त्याच्यानंतर नंदिनी म्हणते इतकी मोठी गोष्ट आहे, मला किडनॅप केलं, ज्यामुळे पार्थ आणि काव्याला एकमेकांच्या मनाविरुद्ध लग्न करावं लागलं. आई बाबांना, काका काकूंना केवढा मनस्ताप झाला. माझ्या कॅरेक्टरवर बोललं गेलं, त्यामुळे जीवा माझ्याशी लग्न करायला उभे राहिले. आमच्या सगळ्यांची आयुष्य उद्ध्वस्त केलेत वसुआत्यांनी. आणि काय करू मी आता, असा प्रश्न नंदिनीला पडलाय. कसं डायजेस्ट करू मी हे सगळं, कशी गप्प राहू, कसं सहन करू? हे जर का कुणाला कळलं ना तर हे देशमुख घराणं मुळासकट हालेल. नंदिनी आपल्याच विचारात तिथे अशी गोल गोल घिरट्या घालतीये, फिरतीये. तोपर्यंत आता जीवा आलाय तिच्यासोबत हाक मारायला. नंदिनी असं म्हणतो तर नंदिनी एकदम दचकते आणि तिला बघून जीवा म्हणतो एवढं दचकायला काय झालं असं विचारतो तो. नंदिनी त्याचं काहीच उत्तर देत नाही. अगं किती थकलेली दिसतेस तू. परत जीवा दुसरा प्रश्न विचारतो, झोप झाली नाहीये का तुझी, मग अजून आंघोळी केली नाहीयेस तू? तर नंदिनी ओरडून म्हणते थांबा ना जीवा, एका मागोमाग एक किती प्रश्न विचारणार आहात तुम्ही. जीवा बिचारा बघायला लागतो. तर नंदिनी म्हणते जरा शांत बसाल का प्लीज, असं ओरडते.
आणि जीवाला काही कळतच नाही. तो म्हणतो ओके ओके सॉरी सॉरी, तू डिस्टर्ब आहेस का कशामुळे, सॉरी मी पुन्हा प्रश्न विचारला असता. तो म्हणतो हे बघ हे बघ हे घे पाणी पी पाणी पी. तर ना जीवाने पाणी दिल्यानंतर नंदिनी म्हणते नको मला पाणी. तर जीवा म्हणतो अगं थोडं पाणी पी, रागात असल्यावर ना माणसाने पाणी प्यावं. तर नंदिनी ओरडून म्हणते एकदा नको म्हणाली आहे ना मी. आणि मग जीवा म्हणतो हे बघ हे बघ ठीक आहे ठीक आहे, हे बघ हे बघ तू नको घेऊस पाणी, तुला नको आहे ना, काहीच प्रॉब्लेम नाहीये, हे बघ तुला काही म्हणजे बरं वाटत नाहीये का? तर नंदिनी विचारते तुम्ही जिमला जाणार होतात ना, तुम्ही जा. तर जीवा म्हणतो नाही मी प्लीज म्हणजे जिमला जाणार नाहीये मी, तू टेन्शनमध्ये असताना मी जिममध्ये फोकस नाही करू शकणार. तर नंदिनी असं परत म्हणजे टेन्शनमध्येच आहे. जीवा विचारतोय सांग ना काय प्रॉब्लेम आहे प्लीज. तर नंदिनी म्हणते हे बघा मी आता काही सांगू शकत नाहीये, मी त्या मनस्थितीत नाहीये. तर जीवा विचारतो का एवढं काय झालं असं विचारतो. तर नंदिनी परत हरवतीये, मेजर काही असेल ना तर प्लीज मनामध्ये ठेवू नकोस, सांगून टाक असं इकडे जीवा सांगतो. सांग ना मला काय प्रॉब्लेम आहे, मी सोल्युशन देऊ शकेल तुला माहित नाही असं म्हटल्यानंतर ना नंदिनी त्याच्याकडे बघायला लागते. आणि प्रेक्षकांनो नंदिनी म्हणते विचारते, एक उदाहरण म्हणून सांगते की जर मला तुमच्या बाबतीत अशी एखादी गोष्ट कळली ज्यामुळे हे घर हलू शकेल तर मी काय केलं पाहिजे असा प्रश्न आता नंदिनीने विचारलाय बरं का जीवाला. आता जीवा त्या प्रश्नाचं उत्तर काय देतोय बघूया. नंदिनी परत ओरडून विचारते सांगा ना मी काय केलं पाहिजे अशा वेळेला. तर जीवा त्याला तिच्याकडे बघून म्हणतो तू तेच केलं पाहिजेस जे योग्य आणि सत्य असेल असं आता जीवाने उत्तर दिले. कारण तूच म्हणाली होतीस एकदा की तू एक वेळ विश्वासघात किंवा तुझं नुकसान करणाऱ्याला माफ करू शकतेस, पण तुझा विश्वासघात करणाऱ्याला तू माफ करू शकणार नाहीस असं तू म्हणाली होतीस. आणि मग त्यामुळेच नंदिनीला प्रश्नाचं उत्तर मिळाल्यासारखं झालं असं वाटतंय. बघूया आता नंदिनी ह्या सगळ्या गोष्टीचा विचार काय करते ते. जीवा मात्र शॉक होऊन बघतोय नेमकं काय कळालं असेल ह्याचा त्याला प्रश्न पडलेला आहे. आपल्याला सुद्धा बघूया आता काय घडणार आहे पुढे ते. नंदिनी मात्र काहीतरी मनाशी ठरवते आणि काय ते कळेलच, एपिसोड शेवटपर्यंत बघत राहा. तर इकडे पार्थ चष्मा चष्मा असं म्हणत आलाय, तो बहुतेक चष्मा शोधतोय आपला. तर टेबलवर ना तिथे त्याला अजून एक चष्मा दिसतोय जो की काव्याचा आहे, त्यामुळे तो असा धावत धावत येतो, तो चष्मा बघतो आणि मग त्याच्यानंतर तो अरे वा रे बापरे असं म्हणतो, या चष्मा इथंच विसरून गेलायत आणि आता विसरण्यात एक एक्सपर्ट आहे ही मांजर असं म्हणत काव्याला बोलायला चालू करतो. आणि इरिस्पॉन्सिबल सुद्धा आहे, कळवण्याची काही पद्धत, पोचल्या नाही पोचल्या किंवा काय काही काही पद्धत नाहीये. आणि मग त्याच्यानंतर पार्थ म्हणतो त्या कळवणार नाहीच आहेत तुला पार्थ, तुला विचारावं लागणार आहे मॅडम पोचलात का तुम्ही नाही पोचलात, असं सगळं स्वतःशीच बोलतोय. आणि फोन करून विचारलं तरी त्या हेच म्हणणार माझ्यावरती वॉच ठेवताय का, नको नको त्यापेक्षा मांजरीला नको, मांजरीच्या मैत्रिणीलाच फोन लावूया असं म्हणत ना आता त्याने अनिशाला फोन लावायला घेतलाय बरं का प्रेक्षकांनो. इकडे नवरे असेच असतात ना, बघूया आता काय बोलणं होतंय ते. हॅलो अनिशा, तू पोचलात का तुम्ही? तर इकडे अनिशा सांगते, हो झाले 2 तास आम्हाला पोचून. आणि मग त्याच्यानंतर पार्थ म्हणतो इकडे आईंची तब्येत कशी आहे आता? तर अनिशा सांगते आईची तब्येत आता बरी आहे. ओके ओके म्हणतो का पार्थ इकडनं आणि नाहीच वगैरे म्हणतो. आणि मग हसतो जरासं. तर अनिशा म्हणते पार्थ हे बघा मला कळतंय हा, तुम्हाला माझ्याशी बोलण्यात काहीच इंटरेस्ट नाहीये असं अनिशा तोंडावर बोलते, म्हणजे तुम्हाला काव्याशी बोलायचंय पण काव्या इथे नाहीये असं सांगितल्यानंतर पार्थला धक्का बसतो बरं का. आणि मग पार्थ म्हणतो नाहीयेत म्हणजे कुठे आहेत त्या? तर अनिशा सांगते अहो ती माझ्या आईला भेटून ना लगेच निघाले कॅबने. तर पार्थ पण म्हणतो कॅबने गेल्यात का? बरं ठीक आहे ठीक आहे मी बघतो चला बाय असं म्हणत ना फोन ठेवून देतोय. आणि मग मनाशीच म्हणतोय म्हणजे आता त्या कॅबने निघाल्यात तर रस्त्यात असतील आणि काहीतरी त्याच्या मनात विचार चाललाय. तर प्रेक्षकांनो इकडे कॅबने निघाली आहे काव्या खरी. तर आता तो ड्रायव्हर आहे ना फोनवर बोलतोय, ए बायको, ए माझी मैना, ए माझी जानू, तुझ्या या मालकाला एक पप्पी दे की पट्ट दिशी, का घरी येऊन घ्यायला पट्ट दिशी आ. तर काव्या इकडे मानबीन डोलावते आणि मग झालं बघ तुझं गाणं सुरू, हो मी नाही मी नाही मी नाही जा, असं तो ड्रायव्हर फोनवर बोलतोय बरं का. तर काव्या इरिटेट होते त्याच्या बोलण्याने. तर तो ज्या दिवशी तुझी पप्पी जप्पी घेऊन जात नाही ना गाडीवर तेव्हा माझं मनच लागत नाही ग गाडी चालवायला. आई शपथ खरं सांगायला लागलोय मी तुला, मागच्या वेळी बघ तुझी पप्पी न घेताच गेलो तो गाडीवरती मी, तर 2 वेळा ना गाडी ठोकता ठोकता राहिली होती, म्हणून सांगायला लागलोय पप्पी दे की जरा. तर मग काव्या ओरडते म्हणजे दादा दादा तुम्ही ऐका ना, तुम्ही प्लीज फोन ठेवा, गाडी चालवताना असं फोनवरती बोलू नये प्लीज असं. अहो आत्ता तो म्हणतो तुम्ही काय वकील बिकील आहे का? तर वकील नाहीये मी IAS आहे असं काव्या सांगते. तर कुठल्या राज्याचा असा तो ड्रायव्हर विचारतो. तर झाले नाहीये अजून पण होणार आहे मी, अभ्यास सुरू आहे माझा. मग अभ्यास सुरू आहे ना तुमचा, तर आधी IAS व्हा आणि मग मला सांगा असं तो बोलतो. आणि तेव्हा ऐकतो मी तुमचा पट्टदिशी. आणि मग फोनवर परत बोलायला चालू करतो, तू बोल ग कुठे होतो आपण? तर ओ तुम्ही कुठे होता ते माहिती नाही, पण आपण आता गाडी चालवतोय, तर मी गाडी प्लीज फोन ठेवा मला त्रास होतोय. ए तुम्ही काय माझी मेवणी बिवणी लागलाय का असं विचारतो तो. तुम्हाला त्रास व्हायला म्हणून मी फोन ठेवायला, तर पॅसेंजर आहे ना मी तुमची असं काव्या विचारते. तर तो म्हणतो पॅसेंजर सारखं गपगुमान बसा की मागं, उगाच उगा तोंडाला पट्टा लावलाय. ए एक काम करतो, हे एसी वाढवू का? नाही म्हणजे कसं आहे तुमच्या डोक्याला जरा शांत मिळेल, ताकद येईल, म्हणजे शांत होईल. तर ती काव्या म्हणते दादा मी सरळ सरळ रिक्वेस्ट करते आता, प्लीज तुम्ही फोन ठेवा नाहीतर. आणि मग तो म्हणतो नाहीतर काय, तुम्ही नाहीतर काय करणार आहात? ए माझ्या बबलूची मम्मी जरा थांब जरा, तू जरा वाईस पप्पीवर होल्ड करा आणि मी आलोच जरा पाठीशी असं म्हणत ना तो ड्रायव्हर काय करतो, तो गाडीच थांबवतो तिथे आणि मग विचारतो आता बोला मॅडम नंतर काय करसाल तुम्ही? तर मी कंप्लेंट करेन तुमची असं काव्या म्हणते. तर ड्रायव्हर म्हणतो हो खरंच का, अहो करा कंप्लेंट माझी पाठदिशी. तर काव्या म्हणते करते की काय, घाबरते आणि असं म्हणत नाही इकडनं ना रेंज नाही आहे इथे असं म्हणते, करते करते असं म्हणते कंप्लेंट आणि गाडीतनं उतरते बरं का.
तर काव्या तिकडनं गाडीतनं उतरल्यानंतर तो ड्रायव्हर काय करतो बघा, तो बघतो तिच्याकडे, आता ही कंप्लेंट वगैरे करते, तर तेवढ्यात तो काय करतो, सटकूनच तिकडनं अरे तिच्या आईला असं म्हणतो आणि गाडी घेऊन निघूनच जातो. तिला उतरवूनच गेलाय तिथे गाडीतनं अर्धवट, रस्त्यामध्ये सोडलंय तिथेच आणि तो निघून गेलाय. तर काव्या आता म्हणते, अरे मारी गेला, शीट वगैरे चाललंय, आता काय करायचं ह्याचं, असं सगळं चाललंय. ह्याला पॅसेंजरपेक्षा त्या बबलूच्या मम्मीची पप्पी हवी होती, महत्वाची आहे असं म्हणून ती चिडचिड करत असं, आता काय करू मी, अनिशाचं घर सुद्धा खूप मागे आहे, 1.5 तास, कशी जाऊ मी पुढे, असा प्रश्न आता काव्याला पडलाय. आणि ठीक आहे ना, मग दुसरी कॅब बुक करते असं म्हणत ती कॅब बुक करायला लागते दुसरी. पण प्रेक्षकांना दुसरी कॅब होईल का बुक, नेमकं काय होईल? तर इकडे ती कॅब पण बुक होत नाहीये, आता काय करू मी, कशी जाऊ मी घरी, असं सगळं चाललंय. आणि मग प्रेक्षकांनो पार्थना फोन करू का असं तिला वाटतं आणि ती काय करते बघा, पार्थला फोन लावतीये का नाही कळत नाही, पण ना इकडे बघा पार्थचा फोन वाजतोय आणि पार्थ जसं काही तिला काय काय म्हणेल हे सगळं तिला दिसतंय, जस्ट इमॅजिन केलंय तिनं आणि ती इकडे फोन लावते. तर पार्थ तिकडे म्हणतो, आता कशाला मला फोन केलाय काय, तर म्हणे त्याचाच बोलत होतात ना की रिक्षाचा, टेम्पोचा, ट्रॅक्टरचा, विमानाचा, हेलिकॉप्टरचा संप नाहीये म्हणून, आणि या आता हेलिकॉप्टरने जा, मला तर तुमच्या हेलिकॉप्टर येईपर्यंत आहे ना आजूबाजूच्या लोकांना फिसकारत बसा, हा बोका काही येणार नाही तुम्हाला न्यायला, असं सगळं तिला ते इमॅजिनेशन होतंय. आणि काव्यांना फोन करायच्या आधीच धक्का घेऊन गेला उडत असं म्हणून बोलते, मी त्याला फोन करणार नाही बोक्याला, नाही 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 मी नाही करणार, मी त्याला फोन केला तर तो मला 4 गोष्टी सुनवेल, काय करू काय करू, कोणाची हेल्प घेऊ. आणि मग तिला आठवतं, हा आयडिया, मानिनी काकूंनाच फोन लावते आणि मग त्याच्यानंतर ती मानिनी काकूंना म्हणजेच फोन लावते इकडे आईना आणि बघा पुढे काय काय घडणार आहे ते. तर आता फोन तर लावलाय आणि असं कसं रस्त्यात उतरवलं तुला, अशी काही माणसं. तर काव्या पण इथे नाही तर काय, तो डोक्यातच गेलाय माणूस माझ्या. तर आई म्हणतात, अगं मग तेव्हाच फोन करायचास ना काव्या, तू थांब मी कुणाला तरी पाठवते. आणि मग आई विचारतात कुणाला पाठवणार, आणि काव्या म्हणते पार्थला पाठवू नका. तर इकडे मानिनी काकू विचारते का गं, तर पार्थ म्हणजे काव्या लगेच म्हणते काकू अहो ते कामात असतील ना, आणि तुम्ही त्यांना सांगितलं तर ते त्यांच्या ना हातातली सगळी कामं टाकून मला घ्यायला येतील आणि मग ते मला नाही आवडणार वगैरे असं म्हणते तोंड वाकडं करत. तर मानिनी म्हणते हो तसंही तो ऑफिसला गेलाय, मी ड्रायव्हरला पाठवते, तू लोकेशन पाठव, मी लगेच पाठवते. तर काव्या म्हणते हो हो ओके ओके, असं सगळं चाललंय बरं का. आणि आता कोण ड्रायव्हर जाणार की पार्थ जाणार कळेल तुम्हाला उद्याच्या भागामध्ये. तर इकडे बोका येत नाही ना न्यायला, मग काही प्रॉब्लेम नाही असं इकडे काव्या म्हणतेय. तर आता बघूया पुढे काय घडणार आहे ते. कारण इकडे नंदिनी अशी सुन्न होऊन ना जिना चढतीये अशी, पण तिच्या मनामध्ये तेच सगळे विचार आहेत. अजून तू गौरीहार पूजायला बसलीच नाही, जसं वसवत्या आल्या होत्या, बस ना उशीर होईल वगैरे असं म्हणून बसवलं होतं त्यांनी. आणि कोण आहात तुम्ही, सोडा सोडा असं म्हणत ते जेव्हा किडनॅप केलेलं असतं ते सगळं आठवतं आणि किडनॅप करून घेऊन जात असतात तिला, ते सगळे जे प्रसंग आठवत आहेत. तिकडे जीवा क्रॉस होतोय तिला, ते सगळं आठवतंय. आणि दीपक कसा तिच्याशी लग्न करणार होता, मंगळसूत्र कसा घालणार होता गळ्यामध्ये, ह्या सगळ्या गोष्टी आठवत आहेत. त्याचबरोबर लग्न लागलेलं आठवतंय काव्याचं आणि पार्थचं. त्याच्यानंतर इकडे पिहून सांगितलेलं त्या गोष्टी आठवत आहेत की कसं धमकी दिलेली असते की घराबाहेर म्हणजे काढीन तुम्हाला, असा वसुआत्यानं सांगितलेलं असतं ते. वसुआत्याचं हे म्हणणं मी ऐकलं होतं, हे सगळं सगळं पिहू बोललेलं, त्या सगळ्या गोष्टी आठवत आहेत. आणि आता प्रेक्षकांना नंदिनी सुद्धा त्याच विचारामध्ये इकडे वसुआत्याच्या खोलीच्या दरवाजात जाऊन पोचली. ती दरवाजा उघडते आणि वसुआत्या सुद्धा इकडे नंदिनीकडे बघायला लागतात. नेमकं काय घडणार वसुआत्याला नंदिनी विचारल्यानंतर वसुआत्या गोंधळ करतील का शांतपणाने उत्तर देतील, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं एपिसोडच्या शेवटपर्यंत मिळतील. पण हा जो काही कॅमेरा फिरवलाय ना वसुआत्या आणि नंदिनीमध्ये, तो खरंच एक नंबर फिरवलाय. खरंच खूप मेहनत घेतली बरं का हा सीन शूट करण्यासाठी, कारण तेवढं टेन्शन सुद्धा इथे दाखवलं गेलं पाहिजे ना. तर आता बघूया वसुआत्यांना नंदिनी इथे काय विचारते ते. नंदिनीकडे जाऊन म्हणते, वसुआत्या मला तुमच्याशी थोडंसं बोलायचंय. तर वसुआत्या म्हणते नंदिनीला, अगं बोल ना. कारण नंदिनी काहीच बोलत नाही, 2 मिनिटं तशीच उभी राहते. परत वसुआत्या म्हणते, अगं बोल ना. तर नंदिनी म्हणते, आत्या, आत्या तुम्ही, आत्या, आत्या, आत्या तुम्ही मला, आत्या तुम्ही मला माझ्या, तुम्ही मला माझ्या, असं अडखळत बोलते आणि म्हणते तुम्ही मला माझ्या लग्नातून. मग वसुआत्या विचारते, काय बोलतेस तू, सरळ स्पष्ट बोल. तर नंदिनी परत एकदा घाबरत घाबरत का असेना, म्हणजे असं शांत शांत होत एकदम विचारते, वसुआत्या तुम्ही दीपकला सांगून मला माझ्या लग्नातून किडनॅप केलं होतं का, असं विचारते. आणि मग वसुआत्या शॉक बसल्यासारखी नंदिनीकडे बघायला लागले प्रेक्षकांनो इकडे, काय वसुआत्या खरं उत्तर देतील का काय घडेल. तर वसुआत्या एकदम म्हणतात, काय अगं काय बोलतेस तू. तर नंदिनी म्हणते, सांगा ना, प्लीज सांगा, प्लीज सांगा, असं म्हणते. हे सगळं तुम्ही केलं होतं का. तर वसुआत्या विचारते, अगं काय विचारतेस तू, तू ठीक आहेस ना. तर नंदिनी म्हणते, मी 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 ठीक आहे, मी एकदम ठीक आहे, मला काही झालेलं नाहीये, पण प्लीज, पण प्लीज मला खरं खरं सांगा, असं आता नंदिनी म्हणते. आणि हे सगळं तुम्ही केलं होतं का, असं परत एकदा विचारते. आणि मग वसुआत्या तिच्याकडे बघायला लागतात. नंदिनी म्हणते, हे बघा आत्या, मी खूप पेशन्स ठेवून तुमच्याशी आता बोलायला आलेली आहे किंवा तुमच्याशी आता बोलतेय, हे सगळं तुम्ही केलं होतं ना, असा जाब न विचारता हे तुम्ही केलं का, असा प्रश्न विचारतेय मी. म्हणजे माझा बोलण्याचा उद्देश बघा, पण प्लीज मला खरं खरं उत्तर द्या, असं इकडे सांगते. हे सगळं तुम्ही केलं होतं का. तर वसुआत्या तिच्याकडे बघून म्हणतात, तुला हे सगळं कोणी सांगितलं. तर इकडे नंदिनी म्हणते, त्यांना काय फरक पडणार आहे. तर वसुआत्या म्हणतात, त्यांना काय फरक पडतोय, तर फरक पडतो, कसा पडतो, ही माहिती कोणी माहिती देणारी व्यक्ती कोण आहे हे कळलं ना की मग ठरवता येतं की ती माहिती खरं आहे की अफवा आहे. आणि हे सगळं ऐकल्यानंतर वसुआत्या विचारते, कोणी सांगितलं तुला हे सगळं. तर प्रेक्षकांनो, पिहूने असं नंदिनीने उत्तर दिलं आणि वसुआत्या तिच्याकडे बघायला लागलेत. पिहूचं नाव घेतल्यामुळे खरं सत्य बाहेर येईल का अजून काही घोटाळा होईल, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं कळतीलच. त्याच्यासाठी उद्याचा भाग बघूया आपण नेमकं काय घडणार आहे ते. कारण उद्याच्या भागात बहुतेक इथे ना नंदिनी सगळं वसुआत्याचं खरं सत्य बाहेर आणणार आहे आणि त्याच्यानंतर नेमके परिणाम काय होतील ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं बघण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बघत राहा.